Kolhapur आत एक भीषण अपघात झालाय. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर चौघे जण गंभीर जखमी झालेत. देवगड निपाणी महामार्गावरच्या मांगेवाडी गावाजवळ ही दुर्घटना घडली आहे. भरधाव ट्रकनं बोलेरो गाडीला धडक दिली आणि ही धडक एवढी जोरदार होती की बोलेरो गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या अपघातात मृत पावलेले सर्वजण Kolhapur जिल्ह्यातले सोळांकूर गावचे आहेत. त्यामुळे ऐन गणेशोत्सवात सोळांकूर गावावर शोककळा पसरलेली आहे. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या बरोबर आहेत. आणखी तपशील जाणून घेऊया. प्रताप, काय नेमकं या अपघातासंदर्भातले तपशील मिळत आहेत?
आपण पाहतो की सोळांकूर गावचे रहिवासी जे आहेत ते बाहेरगावी गेलेले होते आणि गावाकडे परत येत असताना रात्री साडेबाराच्या सुमारास हा भीषण अपघात झालेला आहे. देवगड निपाणी राज्यमार्गावर हा भीषण अपघात झाला असून आपण पाहतो की ट्रकची बलोर गाडीला जोरदार धडक बसली आणि त्याच्यामध्ये आपण पाहतोय तिघ जण जागीच ठार झालेले आहेत तर चौघे जण जखमी झालेले आहेत. एकूणच आपण पाहतो की एकीकडे गणेशोत्सव सुरू आहे आणि त्याच्यामध्ये हा अपघात झाल्यानं संपूर्ण गावावर शोककळा पसरलेली आहे आणि जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहेत. पण ट्रक जो आहे त्या धडकेनंतर तो पुढे निघून गेलेला आहे, त्यामुळे पोलीस या ट्रकचा शोध घेत आहेत. पण एक भीषण अपघातात तिघा जणांना आपला जीव सोडावा लागलेला.
ठीक, प्रताप, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर Kolhapur मध्ये होते. अपघातासंदर्भातली आणखी सविस्तर माहिती त्यांनी दिली. देवगड निपाणी राज्यमार्गावर हा भीषण अपघात झालाय. तीन जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर चार जण गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
Zee चोवीस तास.